नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण अनेक रिक्वायरमेंट पण शेअर करत असतो. म्हणजे मराठी लेखकांची जिथे जिथे रिक्वायरमेंट आहे तिथे जेव्हा जेव्हा मला कळतं काम करताना मी जस्ट सर्च करत असते कुठे नवीन रिक्वायरमेंट असेल तर, आणि ती जी चांगली रिक्वायरमेंट आहे ती मी नक्कीच या चॅनलवर शेअर करते. सो आजही मी अशी रिक्वायरमेंटच शेअर करत आहे. एक पॉडकास्ट प्लॅटफॉर्म आहे, प्रसिद्ध आहे आणि तिथे त्यांना मराठी लेखक हवे आहेत, क्रिएटिव्ह रायटर हवे आहेत. सो क्रिएटिव्ह रायटरची रिक्वायरमेंट शेअर करताना मला जास्त आनंद होतो, कारण कमी खूप कमी रिक्वायरमेंट असतात. म्हणजे जसं कंटेंट रायटरच्या रिक्वायरमेंट बऱ्याचदा असतात, बट क्रिएटिव्ह रायटरच्या रिक्वायरमेंट कमी असतात. आणि कंटेंट रायटिंग वर्कशॉपमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं आहेच की एखाद्या पॉडकास्ट चॅनलसाठी कशी कामं चालतात, काय लिहिलं जातं. आणि सो ज्यांचा वर्कशॉप झालं आहे त्यांना नक्कीच माहिती असेल पॉडकास्टसाठी कसं लिहितात. आणि ज्यांचा वर वर्कशॉप नाही झाला ते करू शकतात अजूनही वर्कशॉप. मे महिना चालू आहे, सो मी पंधरा जागाच घ्यायचं ठरवलं आहे या मे महिन्यासाठी. अदरवाईज तुम्ही नंतर जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही कधीही वर्कशॉप करू शकता. जस्ट मला मेसेज करायचा आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. सो आता रिक्वायरमेंट शेअर करते. ही रिक्वायरमेंट आहे तुम्हाला याच्यासाठी आहे, पॉकेट एफ एमसाठी. म्हणजे तुम्हाला वर्कशॉपमध्ये आठवत असेल मी तुम्हाला सांगितलं होतं की कुकू एफ एमचे मध्ये काम कसं चालतं. So same requirement Pocket F M. आता तुम्ही बघा की पॉडकास्टचे जी रिक्वायरमेंट आहेत त्या हळूहळू वाढणार आहेत. कारण काय होणार आहे की यूट्यूबमध्ये जसं आपण ऑडिओ व्हिडिओ बघतो तसं पॉडकास्टमध्ये it's like radio. Okay, radio through तुम्ही छान छान भाग, कथा ऐकता. इवन तुम्ही प्रसिद्ध लेखकांच्या काही कथा काही यूट्यूब चॅनलवर पण ऐकल्या असतील, पण त्याच्यापेक्षा पॉडकास्टची आता न्यू एरा आहे. युरोपियन कंट्रीजमध्ये पॉडकास्टला भरपूर डिमांड आहे, म्हणजे मोर दॅन यूट्यूब. सो इंडियामध्ये पण हे हळूहळू गोष्टी वाढणार आहेत, त्यामुळे असे चांगले चांगले प्लॅटफॉर्म सुरू होणारच आहेत. हे दोन तीन प्लॅटफॉर्म मी सांगितलेच आहेत तुम्हाला, पण आणखीनही नवीन भरपूर लॉन्च होणार आहेत. सो जे क्रिएटिव्ह रायटर आहेत त्यांच्यासाठी भरपूर रिक्वायरमेंट ओपन होणार आहे. तर इथेही त्यांना क्रिएटिव्ह रायटर म्हणजे फिक्शन रायटर हवा आहे मराठी. तर फिक्शन म्हणजे काय, कथा, कादंबरी असं लिहिणारा क्रिएटिव्ह रायटर, कथा फुलवणारा, मोठ्या मोठ्या भागात लिहिणाऱ्या. आता इथे लघुकथा लेखक न नको असतात. बेसिकली जे दीर्घकथा लिहितात, कादंबऱ्या लिहितात, भागांमध्ये जे कथा लिहितात असे लेखकांची डिमांड कायम जास्त असते. सो इथेही त्यांची तशीच रिक्वायरमेंट आहे. पगार त्यांनी पहा पंचवीस हजारापासून चालू होणार आहेत असं कळवलं आहे. सो पैसे आहेत, मराठी लेखकांना पैसे आहेत, पण फक्त माहिती हवं की कसं जायचं, काय जायचं. सो वर्कशॉपमध्ये मोस्टली माझा फोकस त्याच्यावर असतो की तुम्हाला लेखक म्हणून भरपूर फील्ड ओपन आहे, फक्त तुम्हाला माहिती हवं आणि ह्या ही माहिती वर्कशॉपमुळे बऱ्याच जणांना कळली आहे. So they have started their own journey. So he requirement pocket F एमला जशी आहे, त्यांना काय हवं आहे, चीफ रायटर म्हणजे एक थोडा सिनियर रायटर हवा आहे, ज्यांच्या रिस रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहे, contributor contribution in writers room, म्हणजे तुम्हाला मुख्य रायटर्सबरोबर तर काम करायचं आहे, प्लस फेलो रायटर्स म्हणजे as a team team member पण तुम्हाला तिथे काम करायचं आहे. म्हणजे समजा तुमचे जे टीम मेंबर्स आहेत त्यांनी काही कथा लिहिली असतील तर त्यांना बघणं, ते पॉकेट एफ एम ऑडिओ सिरीजमध्ये कसे बसतील भाग, कसे व्यवस्थित लिहिले आहे काय, हे आपण गोष्टी चेक करणं. प्लस स्क्रिप्टिंग म्हणजे तुम्ही लिहायचंही आहे, चांगल्या स्क्रिप्ट यूट्यूब चॅनल पण असतील त्यांचे, सो यूट्यूब चॅनलसाठी पण स्क्रिप्ट तुम्ही लिहू शकता. Content planning, planning organising con content करायचं आहे की कसे जाणार, एक एक भाग कधी येणार, तो जो शो असतो तो कसा चालणार, कसा जास्त इंटरेस्टिंग बनणार, सो तेही रिस्पॉन्सिबिलिटीज असणार आहे. एक्सपिरियन्स त्यांना दोन वर्षाच्या पुढचा हवा आहे आणि थोडेसे तुम्हाला अनुभव असेल तर बेस्ट आहे. स्टोरी टेलिंग प्रोसेस म्हणजे ती स्टोरी कशी पुढे जाते, त्यांचा ट्रॅक कसा चालतो, नॅरेशन कसं आहे, ओके. आणि इवन बघा तुम्ही स्क्रिप्ट लिहिल्यानंतर ती ऑडिओ फॉर्मॅटमध्ये पण आली जाते. सो ते जे व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट असतात त्यांच्याशी संवाद की ते कसं वाचतायत कथा, सो त्याच्याबरोबर पण तुम्हाला रिस्पॉन्सिबिलिटीज भरपूर असणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा मोठ्या प्लॅटफॉर्मवर काम करताना तुम्हाला शिकायलाही खूप मिळतं. ओके, मी एका अशाच पॉडकास्ट चॅनलबरोबर काम करत होते, सो खूप लिहिलं मी त्यांच्यासाठी. पॉडकास्ट करायची संधी आली होती पण त्यावेळेला मी नाही म्हटले, वेळ नव्हता. बट अदरवाईज तुम्हाला संधी खूप मिळते आणि शिकायला खूप मिळतं. सो जे एक्सपिरियन्स्ड आहेत त्यांना इथे अप्लाय करायला काहीच हरकत नाही आहे. सहा म मंथ त्यांनी लिहिलं आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल पोझिशन आहे, not permanent but not a less. सहा महिन्यात खूप काही शिकून शिकायला मिळेल. अप्लाय कसं करायचं आहे, हां सगळ्यात महत्त्वाचं ही रिमोट संधी आहे की तुम्हाला ऑफिसमध्ये जाऊन काम करायची गरज नाही. त्यांनी लिहिलं आहे रिमोट आहे.
समजा जर तुम्हाला ऑफिसमध्येही जाऊन काम करता येत असेल तर ते तुम्हाला तसं सांगतील. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला लिंक देणार आहे मी. ही लिंक इथे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे. यूट्यूब व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन असतो, तिथे तुम्ही मोर क्लिक केलं की खाली तुम्हाला एक लिंक दिसेल ब्लू कलरची. सो तिथे क्लिक करून तिथे अप्लाय करा. आणि आपला WhatsApp channel तुम्ही जॉईन केला आहे का माहिती नाही अजूनही, सो WhatsApp चॅनलही जॉईन करा. तिथे असे नवनवीन व्हिडिओज आणि माहितीच्या गोष्टी येत राहतात. सो जॉईन करायला विसरू नका. त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सो ऑल the best. तुम्हाला याविषयी आणखीन काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. माझा WhatsApp number जर तुम्हाला मिळाला असेल तर तो फक्त कंटेंट रायटिंग वर्कशॉपच्या मा माहितीसाठीच दिलेला आहे. तुम्ही बाकीच्या क्वेरीज विचारल्या तर तिथे रिप्लाय मिळणं अवघड आहे. So please be specific to that number. आणि या व्हिडिओबद्दल डाऊट असेल तर खालीच विचारा, सोपं जातं मला रिप्लाय करणं. So thank you and all the best for the job application.